श्री गुरुपादुकाभ्यां नमः. आदरणीय स्वामीभक्त महादेव दामोदर भट लिखित सोहम साधना पंथराज या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण आठवं, संत वाङ्मयातील सोहम याचा भाग सातवा, कुलार्णवातील सोहम. कुलार्णवात तीन आणि चार उल्हासात सोहम मंत्राबद्दल माहिती आहे. ह्यात सोहमला श्री प्रासाद परामंत्र म्हणून संबोधिलं आहे. त्यातील काही महत्त्वाचे श्लोक उद्धृत केले आहेत ते असे: श्लोकांच्या विषयाला धरून असं स्वैर भाषांतर लेखकाचं आहे. वटबीजे यथा वृक्षः सूक्ष्मरूपेण तिष्ठति पराप्रासादमंत्रेऽस्मिन् ब्रह्मांडोपि तथा स्थितः. भगवान शिव सांगतात, अजस्त्र वटवृक्ष सूक्ष्म रूपानं त्याच्या लहानशा बीजातच वा बीजाच्या शक्तीवरच उभा असतो, तसं सर्व ब्रह्मांड ह्या सोहम मंत्रात साठवलं आहे, उभं आहे. ब्राह्मणो वा अंत्यजो वापि शुचिर्वाप्यशुचिः प्रिये पराप्रासादजापीयः स मुक्तो नात्र संशयः. गच्छतस्तिष्ठतो वापि जाग्रतः स्वपतोऽपि वा पराप्रासादमन्त्रोऽयं देवेशि न च निष्फलः. चिरेणैकैकफलदा मन्त्रा सन्ति सहस्रशः कुलेशि मन्त्रराजोऽयं शीघ्रं सर्वफलप्रदः. पराप्रासादमन्त्रोऽयं सर्वत्रोत्तमोत्तमः ज्ञानतो ज्ञानतो वापि भजतां कामदो मनुः. भगवान शंकर पार्वतीला सांगतात, हे प्रिये, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य वा शूद्र यापैकी कोणीही शुचिर्भूत, सोवळा वा ओवळा कशाही प्रकारचा, परंतु पराप्रासाद मंत्र जपणारा, त्या मंत्राची धारणा करणारा, म्हणजे सोहम मंत्र जपणारा साधक तो मुक्त आहे, ह्याबद्दल शंका बाळगू नकोस. भगवान पुढे सांगतात, चालताना, उभं असताना, जागेपणी, एवढंच काय, स्वप्नात सुद्धा हा सोहम मंत्र जपला तरी तो निष्फल होत नाही.
हा सोहम मंत्र सर्व मंत्रांचा राजा असून शीघ्र फलदायी असाच आहे. हा पराप्रासाद मंत्र सोहम मंत्र सर्व मंत्रात उत्तम असून ज्ञानी वा अज्ञानी साधकांना ह्या मंत्राद्वारे सोहम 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 असं गहन भजन सातत्यानं केल्यानं सायुज्य मुक्तीपर इच्छा परिपूर्ण करणारा आहे असं समज. पराप्रासाद मंत्रज्ञो यत्र तिष्ठति पार्वती सिद्धक्षेत्रं मदीयं वा मुनिदेवगणैः सह. शैव वैष्णवदोर्गार्क गाणपत्येन्दुसंभवान् सर्वंत्रान् स जानाति पराप्रासाद मंत्रवित्. हे देवी, पराप्रासाद मंत्र जाणणारा म्हणजे सोहम हंसारूढ असा योगी जिथं राहतो ती जागा, ते गाव माझं सिद्धक्षेत्र असल्यासारखंच समज. शिव, गणपती, विष्णू आदी देवतांचे सर्व मंत्र हा सोहम मंत्रवित जाणतच असतो. अरूपम भावनागम्यम परम ब्रह्मकुलेश्वरी निष्कलम निर्मलम नित्यम निर्गुणम व्योमसन्निभम अनंतम अव्यक्तम तत्त्वं मनोवाचामगोचरम पराप्रासादमंत्रार्थ संधानात संप्रकाशते. तस्मान् मंत्रमिदं देवी पराप्रासादसंज्ञकं परतत्स्वरूपत्वात् सच्चिदानंदलक्षणात् शिवशक्तिमयत्वाच्च भुक्तिमुक्तिप्रदानतः सकर्मापि च निष्कर्म सगुणश्चापि निर्गुणम्. श्रीप्रासादपरामन्त्रं सर्वमन्त्रशिरोमणि जपन् भुक्तिं च मुक्तिं च लभते नात्र संशयः. बहुनात्र किमुक्तेन सर्वसारं शृणं प्रिये श्रीप्रासादपरामन्त्र समं मन्त्रं न विद्यते. इदमेव परं ज्ञानमिदमेव परं तपः इदमेव परं ध्यानमिदमेव परार्चनम् इदमेव परा दीक्षा इदमेव परो जपः इदमेव परं तत्त्वम् इदमेव परं व्रतम् इदमेव परो यज्ञ इदमेव परात्परम् इदमेव परं श्रेय इदमेव परं फलम् इदमेव परं ब्रह्म इदमेव परा गतिः इदमेव परं गुह्यं सत्यं सत्यं न संशयः.
या आत्ताच वाचलेल्या श्लोकात भगवान शंकर पार्वतीला सांगतात, हे प्रिये, निराकार भावना आणि भाव याच्या पलीकडे असलेलं शाश्वत असं परब्रह्म की जे अवयवरहित, निर्मल, निर्गुण असं आकाशतत्व स्वरूप आहे. जे परब्रह्म अनंत, अविनाशी आणि मन आणि वाचा यांनी समजण्यास कठीण आहे, ते परब्रह्मतत्व ह्या सोहम मंत्रासन्निध असंच प्रकाशमान होतं. ह्या सोहम मंत्राच्या ध्यानानं, धारणेनं आकलन होतं. तशा स्वरूपाच्या निर्गुण परब्रह्माकडे जाण्याचा मार्ग ह्या सोहम मंत्राद्वारा साधकाला मिळतो. म्हणून भगवान शंकर म्हणतात, हा सोहम मंत्र मंत्रराजच आहे. सोहम हे परतत्वदर्शक आहे. सोहम हे स्वस्वरूप आहे. सोहम म्हणजे सत, चित आणि आनंदमय आहे, सच्चिदानंदमय आहे. सोहममध्ये शिव आणि शक्ती दोन्ही आहेत. सोहममध्ये भुक्तिमुक्तीचा वास आहे. सोहममध्ये कर्मयोग आणि नैष्कर्मयोग आहे. सोहम सगुण आहे, तसंच ते निर्गुणही आहे. भगवान शंकर पार्वतीला म्हणतात, हे प्रिये, ह्या श्रीप्रासाद परामंत्राबद्दल, सोहम मंत्राबद्दल आणखी किती महती सांगू? सर्व साराचंही सार असा हा सोहम मंत्र आहे. सोहम परम आध्यात्मिक ज्ञान आहे. सोहम परम तप आहे. सोहम परम ध्यान आणि परमपूजा आहे. सोहम परमदीक्षा आणि परमजप आहे. सोहम परमसत्य आणि परमव्रत आहे. सोहम परमयज्ञ असून परात्पर आहे. सोहम परमश्रेय असून परमफल आहे. सोहम परमब्रह्म आहे आणि परमोच्च ध्येय आहे. सोहम परमगुह्य असून सत्य आहे, सत्य आहे, ह्यात संशय नसावा. सुपक्वेषु पदार्थेषु सुरसेषु कुलेश्वरी लवणेन विना स्वादी यथा भोक्तुर्न जायते. पराप्रासादमंत्रेण ये वा मंत्रा न संगताः ते फलं न प्रयच्छन्ति मंत्रशक्तिविवर्जिताः.
भगवान शंकर सांगतात, हे देवी, मिठाविना पदार्थ वा फळाचा रस जसा बेचव आणि स्वादशून्य लागतो, तसं ह्या सोहम मंत्रसंगतीशिवाय इतर मंत्र बेचव आहेत, म्हणजे शक्ती विवर्जित आहेत, शक्तिमान नाहीत. जायन्ते च भ्रियन्ते च संसारक्लेशभागिनः श्रीप्रासादपरामन्त्रं न गायन्तः कुलेश्वरी न लभन्ते हि मोक्षं ते तव माया विमोहिताः. मद्रूपे श्रीगुरौ यस्य दृढा भक्तिः प्रजायते श्रीप्रासादपरामन्त्रं स ज्ञात्वा परिमुच्यते. पूर्वजन्मसहस्रेषु शैवादिसमयोद्यतान् चतुराम्नायजान् मन्त्रान् गुर्वाज्ञां यो भजिष्यति स पापकञ्चुकान्मुक्तः शुदात्मा गुरुवत्सलः श्रीप्रासादपरामन्त्रं विजानाति न चान्यथा. सब्रह्मविष्णुरुद्राश्च शक्रादिसुरपुङ्गवाः वसुरुद्रार्कदिक्पाला मनुचन्द्रादयः प्रिये. मार्कण्डेयादिमुनयो वसिष्ठादिमुनीश्वराः सनकाद्याश्च योगीशा जीवन्मुक्ताः शुकादयः. यक्षकिन्नरगन्धर्वाः सिद्धविद्याधरादयः श्रीप्रासादपरामन्त्रभावञ्चामितं फलं प्राप्य मंत्रमिमं पुण्यं जपन्त्यद्यापि पार्वती. भगवान शंकर सांगतात, हे देवी, तुझ्या मायेनं मोहित होऊन मनुष्य मात्र पुनरपि जननम पुनरपि मरणम अशा ह्या संसारात पडला आहे आणि त्यातील क्लेश भोगीत आहे. तुझ्या मायेच्या प्रभावामुळंच कुणाला मोक्ष मिळत नाही आणि कुणी ह्या श्रीप्रासाद परामंत्राकडे, सोहम मंत्राकडे सहसा ओढला जात नाही. कोणी एखादा महाभाग साधक पूर्वजन्मांतर्गत अभ्यासानं मीच त्याच्याजवळ वास करतो, अशा सद्गुरूकडून त्या सद्गुरूंवर परमभक्ती करून ह्या सोहम मंत्राची कडसणी म्हणजे धारणा, ध्यान, अभ्यास समजावून घेतो आणि तसा दीर्घकाळ अभ्यास करतो. असा जो साधक तो हळूहळू पापमुक्त होतो, मुक्तीची वाटचाल करतो.
भगवान शंकर पुढे सांगतात, हे देवी, ब्रह्मा, विष्णू, रुद्र, इंद्र असे देव, तसंच वसु, रुद्र, मनु, चंद्र आदी दिक्पाल, तसंच मार्कंडेय, वसिष्ठ आदी मुनी, सनकादी योगी, शुकादी जीवनमुक्त, देवलोकातील यक्ष, किन्नर आणि गंधर्व, सिद्धपुरुष इत्यादी ह्या सोहम मंत्राद्वारेच पुण्यवान झाले आणि त्या त्या योग्यतेला गेले. सोहमनच मनोलय साधेल. पूजा कोटिसमस्तोत्रम स्तोत्रकोटिसमो जपः जपकोटिसमं ध्यानम ध्यानकोटिसमो लयः. कोटी पूजेबरोबर एक स्तोत्र साधना असते. कोटी स्तोत्राबरोबर जपसाधना समजावी. ध्यान कोटी जपाबरोबर असतं आणि संपूर्ण मनोलय हा कोटी ध्यानाच्या योग्यतेचा समजावा. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.